इथं जिल्हा शिवसेना प्रमुख आनंदराव पवार आणि सागर मुरगुंडे ही म्हणजे इस्लामपूरच्या सार्वजनिक जीवनामध्ये राम लक्ष्मणाची जोडी आहे. त्यांनी ही एक पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलेली आहे आणि ही तरुण मुलं वेगवेगळ्या विधायक उपक्रमामध्ये सहभागी असतात. आता अण्णांच्याबद्दल मी वारंवार सांगतो, ते परत आज आणखी एकदा सांगतो की अण्णांची सुद्धा अतिशय प्रतिकूल वडाप चालक, कधी टेलरिंगचं काम, अशा सामान्य परिस्थितीतून सुरुवात झाली. पण पतसंस्था चांगली चालल्यानंतर सुद्धा अण्णा आपली बांधिलकी विसरलेली नाहीत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मी नेहमी असं म्हणतो की शासकीय तमाशा महोत्सव एवढ्या जोरात होणार नाही एवढ्या जोरात गेली 12 वर्ष बेल्हे गावामध्ये 3-4 दिवस तमाशा महोत्सव घेतात. म्हणजे राज्यभरातले कलावंत, राज्यभरातले रसिक आणि आपण आत्ताच बोलताना संपतराव पार्लेकर सरांचा उल्लेख केला, बराडे सरांचा उल्लेख केला, शाहीर खंदारे आहेत, अशी पापा आहेत संघटक आपले, अशी तमाशा क्षेत्राचा अभ्यास करणारी मंडळी, हे तिन्ही प्रकार एकत्र आणणं आजपर्यंत महाराष्ट्रात कोणाला जमलेलं नाही. म्हणजे कोण कलावंत, रसिक आणि तमाशा क्षेत्राचे अभ्यासक या सगळ्यांची मिळून सुरुवातीला त्यांचा हेतू हाच होता की आपल्या गावाचं नाव लौकिक व्हावं, पण तो टप्पा तर त्यांनी यापूर्वीच पार केलेला आहे आणि बेल्हे हे गाव महाराष्ट्रामध्ये तमाशा पंढरी म्हणून त्यांनी नावलौकिकाला आणलेलं आहे. हा नावलौकिक वाढवण्यासाठी आम्ही इस्लामपूरकर पूर्ण ताकदीनं अण्णांच्या पाठीमागे राहू, एवढा शब्द ह्या तरुण मुलांच्या साक्षीनं देतो आणि थांबतो.